मित्रांनो मुंबईची शान मानली जाणारी लोकल ट्रेन आणि त्यातील गर्दी मुंबईकरांच्या आयुष्यातला एक भाग बनली आहे आपल्या जीवाची परवा न करता काही लोक ट्रेनने प्रवास करतात यामध्ये काहींना आपला जीवही गमावा हो लागतो सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे नक्की काय घडले व्हिडिओमध्ये चला जाणून घेऊयात सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये मुंबईकर जीव मुठीत घेऊन कसे प्रवास करतात याचं वास्तव दिसत आहे लोकल ट्रेनमध्ये अनेक जण दरवाज्याला लटकले आहेत आता एका काकांना दरवाजाला लटकण्यासाठी देखील जागा नाहीये तरी ऑफिसला पोहोचण्याच्या नादात त्यांना जीवाचं बरं वाईट काही कळत नाही लोकल ट्रेनमधील सहप्रवाशाने त्याच्या मोबाईलमध्ये हा प्रकार कैद केला आहे व्हिडिओ पाहून देखील नेटकरी म्हणत आहेत की आपला जीव धोक्यात घालू नका तुम्हाला दुसरी लोकल मिळू शकते पण दुसरे आयुष्य नाही व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा